जय शिवराय मित्रांनो, नमो शेतकरी योजना या योजनेच्या अंतर्गत राज्यातील सर्व शेतकऱ्यांना एक आनंदाचा अपडेट आहे आणि त्याच्यानंतर हा येणारा पुढील हप्ता अर्थात सातवा हप्ता नेमका कधी होणार आहे याच्या संदर्भात एक अतिशय महत्त्वाचा असा अपडेट आहे. हेच अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचे प्रयत्न करणार आहोत. तर मित्रांनो, सर्वप्रथम तुम्हाला एक महत्त्वाची विनंती आहे, तुम्ही जर आमच्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला एकदा नक्की सबस्क्राईब करून ठेवा, कारण अशाच प्रकारच्या संपूर्ण नवीन योजना अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तर मित्रांनो, नमो शेतकरी योजना राज्य शासनाच्या माध्यमातून सुरू करण्यात आलेली शेतकऱ्यांसाठी महत्त्वपूर्ण योजना आणि या योजनेच्या अंतर्गत राज्यातील सर्व शेतकऱ्यांना वार्षिक सहा हजार रुपये असे मिळत असतात. तर मित्रांनो, आता या योजनेमध्ये नवीन बदल करण्यात आला, तर तो बदल नेमका कोणता, तर वार्षिक जे शेतकऱ्यांना सहा हजार रुपये मिळायचे तर जे काही हप्त्याला दोन हजार मिळायचे तर याच्यामध्ये आता वाढ करण्यात येणार आहे. आता याचा वाढ नेमका किती होणार आहे, तर याच्यामध्ये एकूण जर तुम्हाला दोन हजारचा हप्ता मिळत असेल तर त्या ठिकाणी तुम्हाला तीन हजारचा हप्ता मिळणार आहे. म्हणजे एकत्रित सर्व शेतकऱ्यांना नमो शेतकरी तसेच पी एम किसान या योजनेतून वर्षाला पंधरा हजार रुपये असे मिळणार आहेत. आता सर्व म-, शेतकऱ्यांच्या मनामध्ये हा प्रश्न निर्माण झाला असेल की नेमके हे अनुदान शेतकऱ्यांना कधी मिळणार आहे, याची अंमलबजावणी कधी होणार आहे आणि कोणत्या हप्त्यापासून हे जे काय अनुदानाचं वितरण केलं जाणार आहे. तर मित्रांनो, याच्यासाठी आता राज्य शासनाच्या माध्यमातून अर्थसंकल्पीय अधिवेशन केला जातो, कारण आता एक ते दोन महिन्यामध्ये अर्थसंकल्पीय अधिवेशन होईल आणि हा अधिवेशन झाल्याच्या नंतर या अधिवेशनामध्ये हा मुद्दा मांडला जाईल, त्याची अंमलबजावणी केली जाईल आणि त्याच्यासाठी जे काय निधी असेल त्या निधीची तरतूद केली जाईल आणि त्या तरतुदीनुसार जो काय येणारा हप्ता असेल, पुढील हप्ता असेल तर त्या हप्त्यापासून राज्यातील सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हे अनुदानाचं वितरण केलं जाणार आहे. तर मित्रांनो, आता याच्यामध्ये सर्व शेतकऱ्यांच्यामध्ये दुसरा एक प्रश्न निर्माण झाला आहे, तो म्हणजे नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता नेमका कधी येणार आहे, कारण की बऱ्याच शेतकऱ्यांना प्रतीक्षा लागली आहे. कारण की तुम्ही पाहिलं असेल पी एम किसानचा हप्तासुद्धा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा झाला आणि त्याच्यानंतर नमो शेतकरी योजनेचा हप्ता नेमका कधी जमा होणार आहे असा सर्व शेतकऱ्यांच्या मनामध्ये प्रश्न होता. तर मित्रांनो, आता मार्च महिन्याच्या पहिल्या हप्त्यामध्ये हे जे काय नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता असेल तर त्या सातव्या हप्त्याचं वितरण केलं जाणार आहे. कारण की आता ह्या हप्ता वितरण केल्यानंतर जो काय येणारा आठवा हप्ता असेल किंवा नववा हप्ता असेल तर हा संपूर्ण हप्ते तुम्हाला तीन हजार रुपये प्रमाणे मिळणार आहे. तसेच राज्य शासनाच्या माध्यमातून याला मंजुरीसुद्धा देण्यात आली. तर मित्रांनो, आता याच्यामध्ये बऱ्याच शेतकऱ्यांच्या मनामध्ये असे प्रश्न निर्माण झाले आहेत की मला पी एम किसानचा हप्ता मिळतो परंतु नमो शेतकऱ्याचा हप्ता मिळत नाही, तर असे नेमकं याचं नेमकं कारण काय, का हप्ता पडत नाही. तर मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांना पी एम किसानचा हप्ता पडतो परंतु ज्या शेतकऱ्यांना नमो शेतकऱ्याचा हप्ता मिळत नाही तर अशा सर्व शेतकऱ्यांनासुद्धा एक महत्त्वाचा अपडेट आहे, कारण की त्यासुद्धा सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये येणारा हप्ता हा यशस्वीरित्या जमा केला जाणार आहे. परंतु सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला काम करायचे ते काम म्हणजे जर तुमचं आधार कार्ड अपडेट नसेल तर आजच तुमचं आधार कार्ड अपडेट करून घ्या, कारण की आधार कार्ड अपडेट नसल्यामुळे सुद्धा बऱ्याच शेतकऱ्यांचा पी एम किसानचा हप्ता असेल किंवा नमो शेतकरी योजनेचे काही हप्ते असेल तर ते हप्ते थांबले होते. परंतु हे आधार कार्ड अपडेट केल्याच्यानंतर तुमचे जे काय थांबलेले हप्ते आहेत तर हे संपूर्ण हप्ते तुमच्या खात्यामध्ये जमा होतील आणि त्याच्यानंतर ह्या अनुदानामध्ये सुद्धा वाढ होणार आहे. ते मित्रांनो, ही होती महत्त्वपूर्ण माहिती की नमो शेतकरी योजनेविषयी, याच्यामध्ये नेमकं अनुदानाचं वाढ कधी होणार आहे, अनुदान किती होणार आहे, त्याच्यानंतर नमो शेतकरी योजनेचा येणारा हप्ता अर्थात सातवा हप्ता नेमका शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये कधी जमा होणार आहे याची सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचे प्रयत्न केलेत. हे अपडेट तुम्हाला कसं वाटलं आणि तुम्हाला जर याच्याविषयी काही अडचणी असेल तर आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा, जेणेकरून आम्ही तुम्हाला त्याची पूर्णपणे माहिती देऊ. चला तर मित्रांनो, भेटत राहू नवीन माहितीसह नवीन व्हिडिओसह.